नमस्कार, जय महाराष्ट्र, शिवशरणार्थ. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा व स्नेह संमेलन होत आहे. संभाजीनगर जिल्हा बुरुड समाजाच्या वतीने या ठिकाणी हे आयोजन केलेलं आहे. तसेच आपल्या समाजाचे सन्माननीय आमदार श्री हरीशजी पिंपळे मूर्तिजापूर व दुसरे आमदार श्री किशोरजी जोरगेवार चंद्रपूर यांचा भव्य सत्कार सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा बुरुड समाजाच्या वतीने तरी तमाम महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत उपस्थित राहावे व जास्तीत जास्त वधूवरांना, नियोजित वधूवरांना पालकांनी परिचयासाठी कार्यक्रमात घेऊन यावे ही आग्रहाची विनंती. स्थळ जे आहे ते तापडिया नाट्यगृह, निराला बाजार, छत्रपती संभाजीनगर. आपण परत एकदा विनंती करतो सर्व समाज बांधवांना, भगिनींना, मातांना की आपण ह्या कार्यक्रमासाठी वधूवर परिचय मेळावा जो राज्यस्तरीय या ठिकाणी होत आहे संभाजीनगर जिल्हा बुरुड समाजाच्या वतीने आपण उपस्थित राहावं ही आग्रहाची नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, शिवशरणार्थ.
शुभमंगल सावधान, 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 शुभमंगल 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 सावधान.